गणेशोत्सव व बकरी ईद सणाच्या पार्श्वभूमीवर कुंभारटेक परिसरासह शहरातील विविध भागातून शहर पोलीस दलाकडून भव्य रूट मार्च. शिरपूर शहरात साजरा होणाऱ्या आगामी सण उत्सवात कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी शिरपूर उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील गोसावी व शिरपूर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किशोरकुमार परदेशी यांच्या नेतृत्वात सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजच्या सुमारास शिरपूर शहरात भव्य रूट मार्चचे आयोजन करण्यात आले. शिरपूर शहरातून काढण्यात आलेला सदर रूट मार्च हा police station, Ramdev Baba colony, Indira hospital, पाच कंदील, जामा मस्जिद, मदिना मोहल्ला, कुंभारटेक, वाल्मिक सर्कल, बालिम्या चौक, सिद्धार्थनगर ते पुन्हा शिरपूर शहर पोलीस स्टेशन पर्यंत या मार्गावरून सायंकाळी काढण्यात आला. या रूट मार्चमध्ये शिरपूर उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील गोसावी, शिरपूर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किशोरकुमार परदेशी, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत पाटील, शिरपूर शहर पोलीस ठाण्याचे अंमलदार, आर सी पी प्लाटून, दामिनी पथक तसेच वरिष्ठ कार्यालयाकडून आलेल्या पोलीस फोर्सचे जवान सहभागी झाले होते, अशी माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील गोसावी यांनी दिली आहे.
आज रोजी गणेशोत्सवाच्या निमित्ताने शिरपूर शहर पोलीस स्टेशन पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये अ, रूट मार्चचे आयोजन करण्यात आले होते. सदर रूट मार्चमध्ये पोलीस स्टेशनचे अधिकारी, कर्मचारी तसेच S R P, home guard व मुख्यालयाकडून आलेला स्टाफ हा सामील झालेला होता. सदर ठिकाणी जे महत्त्वाचा अ, रूट आहे गणेशोत्सव, त्या रूटवर अ, रूट मार्चचे आयोजन करण्यात आलेले आहे. या रूट मार्चचा उद्देश असा आहे की स सर्वांनी शांततेने ग- गणेश उत्सव साजरा करावा, असे आवाहन पोलीस विभागातर्फे करण्यात येत आहे. तसेच आक्षेपार्ह पोस्टर, बॅनर्स, घोषणा देऊ नये. तसेच सोशल मीडियाचा योग्य वापर करावा, गैरवापर कोणी करू नये, असे आवाहन या संबंधाने मी करू इच्छितो. तसेच सर्वांनी कायद्याच्या चौकटीत राहून, शांततेचा कायद्याच्या चौकटीत राहून आपले गणेशोत्सव साजरा करावा व कोणत्याही प्रकारे कायद्याचे उल्लंघन होणार नाही याची दक्षता नागरिकांनी घ्यावी, असे आवाहन या निमित्तानं मी करीत आहे.